नमस्कार मित्रांनो, हा आहे हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग, म्हणजेच मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग किंवा नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग. तर तुम्ही म्हणाल की आत्ता काय कारण हे दाखवायचं, तर कसारा घाटाच्या खाली म्हणजे नाशिकनंतर मुंबईकडं कल्याणच्या पूर्वेला हा भाग आहे. तुम्हाला हायवे नाही दाखवायचा आहे, हायवेच्या बाजूला जे आज हे जमिनी दिसतात तुम्हाला, डाव्या हाताला पाणी साठलेलं आणि उजव्या हाताला देखील इथं मधोमध थोडंसं मार्गिकेलगत. आता ह्या अजून ह्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला क्लिअर दिसेल. तर इथं भात लागवड करायची का काय करायचं ते घाटाच्या खालचे हे लोक ठरवू शकतात. पण हा व्हिडिओ बनवायचा आशय असा आहे की हीच परिस्थिती जर इकडं पठारावरती जर ओढावली, आता हा फोटो पहा, आत्ताची सद्य परिस्थिती आहे ही. आता ठीक आहे, घाट माथ्यावरती किंवा घाटाच्या पायथ्याशी त्यांना भात लागवड सकारात्मक ठरू शकते. पण ज्यावेळेस अशी परिस्थिती सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेच्या दुतर्फा ओढावेल किंवा प्रस्तावित चाललं बरं का हे सगळं, किंवा आपला शक्तिपीठ जो नागपूर गोवा आहे किंवा पुणे रिंग रोड असेल, पुणे अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर असेल, पुणे सातारा सांगली मार्गे नवीन प्रस्तावित पुणे बेंगलोर एक्सप्रेसवे असेल, नांदेड परभणी जालना असेल, नागपूर गोंदिया असेल, नागपूर चंद्रपूरवरून पुढच्या बॉर्डरपर्यंत असेल राज्याच्या, किंवा नागपूर गडचिरोली असेल, किंवा सिंदखेड राजापासून हा शेगावपर्यंतचा मार्ग असेल किंवा कर्जत शिरूर असेल किंवा मगा व्हिडिओ बनवला तो कल्याण लातूर किंवा लातूर कल्याण असेल किंवा आणखीन बनवायचा आहे तो अंबेजोगाई अक्कलकोट किंवा अक्कलकोट अंबेजोगाई असेल किंवा इंदोरवरून हैदराबाद जाणारा महाराष्ट्रातला प्रदेश. तुम्ही म्हणताल मग महाराष्ट्रापुरतंच का बोलताय, मराठीत व्हिडिओ आहेत, मराठी भाषेत जिथं कुठं असतील, मग वाराणसी कोलकातावाले असतील किंवा आमज दरभंगावाले असतील किंवा खरगपूर मोरग्राम सिलिगुरीवाले असतील किंवा इकडं बेंगलोर चेन्नई, परत बेंगलोर विजयवाडा, रायपूर विजयवाडा किंवा आत्ता काल परवा परत अनाऊन्स झालेला आग्रा इंदोर असेल, जे कुठले असतील सध्या चालू असतील किंवा भविष्यात प्रस्तावित असतील, तर अशा सर्वांना विनंती आहे, जे की पाणलोट क्षेत्र आहे, जो भाग आहे, आता इथं समोर नदीकाठी अशी नागमोडी रस्त्याची वाट आणि डाव्या बाजूला नागमोडी नदी, तर या आशयाने जमिनीचे उतार पहा, पाण्याला रस्ता करून द्यायचा का विंधन विहिरींचं पुनर्भरण करायचं का शोषखड्डा घेऊन विहिरींचं पुनर्भरण करायचं का आणखी काय, हे ठरवा. थांबतो.